नमस्कार, आपण मराठी शब्दसंग्रह सिरीजमधील पुढचा भाग बघणार आहोत. याआधी आपण ज्ञ अक्षराशी संबंधित अ, अ, शब्द पाहिलेले आहे. ठीक आहे, तर सोर्स मी वापरत आहे गणेश कराडकर सरांचं मराठी शब्दसंग्रह हे पुस्तक. ठीक आहे, त्याच्यातलं आजचं आपलं पुढचं अक्षर आहे क्ष. तर क्ष अक्षराशी संबंधित बघूया. पहिलं बघूया क्षौर. क्षौरचा अर्थ होतो तीर्थाच्या ठिकाणी केलेले केशकर्तन. क्षौर म्हणजे काय? तीर्थाच्या ठिकाणी केलेले केशकर्तन. त्याच्यानंतर क्षुत पीडित. क्षुतपीडित भुकेने व्याकुळ झालेला. पुढे बघूया क्षितिज. क्षितिज म्हणजे ज्या ठिकाणी आकाश जमिनीला टेकल्यासारखे भासते. ठीक आहे, पुढे बघा क्षुधातूर. क्षुधातूर म्हणजे तहानेने व्याकुळ झालेला. बघा, क्षुत्पीडित आणि क्षुधातूर याच्यात कन्फ्यूज करायचं नाही. क्षुत्पीडित म्हणजे काय? भुकेने व्याकुळ झालेला, आणि क्षुधातूर म्हणजे तहानेने व्याकुळ झालेला. भूक म्हटलं तर क्षुत्पीडित आणि तहान म्हटलं तर क्षुधातूर. ठीक आहे, पुढे क्षणभंगूर. क्षणभंगूर फार कमी काळ टिकणारा. ठीक आहे, आपण म्हणतो ना आयुष्य हे फार क्षणभंगूर आहे. ठीक आहे, फार कमी काळ टिकणारा. ठीक आहे, पुढे बघूया क्षेपक. क्षेपक ग्रंथात घुसडून दिलेले वचन. ग्रंथात घुसडून दिलेले वचन म्हणजे क्षेपक. नंतर क्षमाशील. क्षमा करण्याची उदार वृत्ती असणारा. क्षमाशील म्हणजे क्षमा करण्याची उदार वृत्ती असणारा. ठीक आहे, एकदा रिपीट करा. क्षौर म्हणजे काय सांगितलं होतं? तर तीर्थाच्या ठिकाणी केलेले केशकर्तन क्षौर म्हणजे. नंतर क्षुत्पीडित आणि क्षुधातूर दोघांमध्ये डिफरन्स काय? जर भुकेने व्याकुळ असेल ते क्षुत्पीडित आणि क्षुधातूर जे तहानेने व्याकुळ असेल ते क्षुधातूर. क्षितिज म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, ज्या ठिकाणी आकाश जमिनीला टेकल्यासारखे वाटते ते. क्षेपक म्हणजे काय? ग्रंथात घुसडून दिलेले वचन. क्षमाशील म्हणजे काय? क्षमा करण्याची उदार वृत्ती असणारा. आणि क्षणभंगूर म्हणजे काय? कमी काळ टिकणारा. धन्यवाद.